नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एका महिन्यापूर्वी 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये हे पॅकेज मोठं जाहीर केलं, एवढी मोठी रक्कम सरकारने मंजूर केली, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जेवढी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे होती, आता एखाद्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 20,000 यायला पाहिजे होते तर त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 10,000 रुपये आलेले आहेत. मग आता उर्वरित 10,000 रुपये दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार का, त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. रब्बी पेरणीसाठीचं अनुदान सरकारने 10,000 रुपये जाहीर केलं, आले 8,000 9,000 रुपये, म्हणजे उर्वरित जे पैसे कधी येणार किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मंजूर केली, परंतु 2 हेक्टरचे पैसे आले, म्हणजे उर्वरित एका हेक्टरचे 8,500 रुपये कधी येणार, म्हणजे ह्या 31,628 कोटी रुपयाच्या पॅकेजचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार, या प्रश्नाचं उत्तर जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो आपल्या कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे 31,628 कोटीच्या पॅकेज संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण रब्बी पेरणीसाठी जे सरकारने अनुदान जाहीर केलं होतं ते सर्वप्रथम जिल्हाने आकडेवारी घेऊयात आणि नंतर बाकीचं जे अपडेट आहे 31,628 कोटी मधलं तेच घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, 31,628 कोटीच्या पॅकेज पैकी सरकारने 11,000 कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी मंजूर केले होते. त्याच्यामधले जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत आणि 5 ते 6 हजार कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आता याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 608 कोटी 95 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान मंजूर केलेलं आहे सरकारनं. दुसरा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यासाठी 341 कोटी 28 लाख रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे रब्बी पेरणीसाठी सरकारनं. तिसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये विक्रमी 727 कोटी 93 लाख रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 461 कोटी 51 लाख रुपये या एवढं पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 577 कोटी 54 लाख रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये 565 कोटी 58 लाख रुपयाचं पॅकेज हे जाहीर केलेलं आहे आणि परभणी जिल्ह्यासाठी 495 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यासाठी 282 कोटी 31 लाख रुपये जाहीर केलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यासाठी विदर्भामध्ये सर्वाधिक पूर्व विदर्भामध्ये पाहायला गेलं तर 652 कोटी रुपये एवढे विक्रमी निधी सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यासाठी फक्त 99 कोटी रुपये आहेत. कोल्हापूरसाठी फक्त 10 कोटी 88 लाख रुपये आहेत. पुणे जिल्ह्यासाठी 23 कोटी 54 लाख रुपये सरकारने मंजूर केलेले आहेत. आणि पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक निधी यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे, तो म्हणजे 638 कोटी 15 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यासाठी 610 कोटी 57 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये 186 कोटी 90 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. अकोला जिल्ह्यासाठी 323 कोटी 49 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. वाशिमसाठी 275 कोटी 30 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. नागपूर जिल्ह्यासाठी 92 कोटी 81 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. भंडारा जिल्ह्यासाठी फक्त 9 कोटी 4 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. गोंदियासाठी 2 कोटी 56 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. चंद्रपूरसाठी तब्बल 110 कोटी 30 लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि गडचिरोलीसाठी 13 कोटी 26 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सुद्धा विक्रमी रब्बी पेरणीसाठीचं अनुदान सरकारने मंजूर केलेलं आहे. मित्रांनो, आता हे सर्व 24 ते 25 जिल्हे, आता हे रब्बी अनुदान मंजूर केलेलं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळालेलं आहे. मग ते कसं कमी मिळाले, दुसरा टप्पा याच्यामध्ये येणार का? तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडीची नोंद केलेली आहे ऑलरेडी, त्या शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालेलं आहे. आता बाकी असेल तर पुढच्या 2-3 दिवसामध्ये जमा होईल असं स्पष्टपणे कृषी विभागाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर कृषी विभागाने हे सुद्धा देखील सांगितलं की ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांनाही हे अनुदान येणार, परंतु त्यांना केवायसी करावी लागणार. मग आता त्यांना काय करायचं की बाबा तुम्ही सीएससी केंद्रामार्फत तुमची रब्बी पेरणीसाठीच्या अनुदानाची यादी बघा, VK number घ्या आणि केवायसी करून घ्या आणि केवायसी केल्यावर तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येईल. आता हे होतं स्पष्टपणे अपडेट. आता सरकारने हेक्टरी 10,000 रुपये जाहीर केले, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 30,000 रुपये जाहीर केलेले आहेत. पण याच्यामध्ये आता सरकारने जाहीर केले हेक्टरी 10,000 रुपये, शेतकऱ्याला आले 5-5 6 हजार, 5-5 6-6 हजार रुपये. हे का कमी आले? जर तुमचं 1 हेक्टर क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये बाधित क्षेत्र 70 गुंठे टाकलं, उर्वरित 30 गुंठ्याचे पैसे तुम्हाला आले नाही. मग याच्यामध्ये सरकारने 70 गुंठ्याचे पैसे टाकले म्हणजे बाधित क्षेत्राचेच पैसे टाकले आहे असं आपण याच्यामध्ये समजू शकतो. तलाट्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, तलाट्यांनी सुद्धा यावर हेच उत्तर दिलेलं आहे. तर हे रब्बीचं अनुदान ज्या शेतकऱ्यांना बाकी आहे पुढच्या 2-3 दिवसामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर बघूयात अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं वाटपाचं खूप मोठं अपडेट आहे. आता सरकारने 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, त्याच्यामध्ये 7,300 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केले. याच्या अगोदर एनडीआरएफच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी 17,500 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी 22,500 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई मंजूर केली. परंतु त्याच्या अंतर्गत त्याच्या व्यतिरिक्त 31,628 कोटीचं पॅकेजमध्ये सरकारने ती मर्यादा वाढवली. आता 2 हेक्टर ऐवजी 3 हेक्टरची मर्यादा केली, म्हणजे शेतकऱ्यांना 2-2 हेक्टरचे पैसे भेटलेच, परंतु उर्वरित 1 हेक्टरचे पैसे कधी भेटणार हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. याच्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ, बुलढाणा हे सगळे प्रस्ताव मंजूर केले होते. त्यानंतर म्हणजे सर्वच्या सर्व जिल्ह्याचे, याच्यामध्ये कुठलाही जिल्हा राहणार नाही. 7,300 कोटी रुपयाचं हे पॅकेजमध्ये सरकारने याच्यामध्ये मंजुरी दिली होती. आता हे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी काही पैसे भेटले, काही शेतकऱ्यांना दिवाळी नंतर भेटले आणि काही शेतकऱ्यांना अद्यापही पैसे भेटलेच नाही. त्या शेतकऱ्यांचं काय होणार? तर त्या शेतकऱ्यांना पुढच्या 15 दिवसात पैसे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला स्पष्टपणे दिलेली आहे. आता 2 हेक्टर पर्यंत पैसे भेटलेत, उर्वरित 1 हेक्टरचे काय होणार? तर उर्वरित 1 हेक्टरचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, परंतु ते हेक्टरी 8,500 प्रमाणेच जमा होणार आहेत अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्याचं वाढीव क्षेत्र आहे म्हणजे 7-8 एकर 10-10 एकर असेल त्यांनाच भेटणार. त्यांचं 5-2 एकरच्या कमीच क्षेत्र असेल किंवा तुमचं एकाच हेक्टरचे पैसे भेटलेत वरून ते 1 हेक्टरचे भेटणार का, तर तसं नाही होणार. तसं आपल्याला तलाट्यांनी सांगितलेलं स्पष्टपणे आणि जी माहिती दिलेली होती तीच माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना भेटणार, ज्यांची 2 हेक्टरपेक्षा कमी आहे त्यांना एकही रुपया भेटणार नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता इतर शेतकऱ्यांसाठी केलेला दगाफटकाच होय सरकारने असंही आपण म्हणू शकतो. त्यानंतरच मित्रांनो, राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे किंवा पूर परिस्थितीमुळे जमिनी खरडून गेलेल्या होत्या त्या जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना भूसंपादनासाठी किंवा त्या जमिनीचं पुनर्भरण करण्यासाठी हेक्टरी 45,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत सरकारने अनुदान जाहीर केलं होतं. त्या अनुदानाचं काय झालं, आता ते अद्यापही वाटप झालं नाही. बरेच सारे हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकरी मंजूर केले होते, यवतमाळमध्ये मंजूर केले होते. असे जवळपास 123 कोटी रुपये जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनीच्या पुनर्भरणाकरिता हे अनुदान सरकारने मंजूर केलं होतं, पण ते अद्यापही आलं नाही. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये हे ज्या शेतकऱ्यांनी तलाट्यांकडे आपले पंचनामे भरून दिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ते सगळे पैसे तुमचे येणार आहेत. आता त्यानंतर तुमच्या विहिरीचं नुकसान झालेलं असेल, आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचं नुकसान झालेलं आहे त्यांना विहिरीचं परत दुरुस्ती करण्याकरिता, डागडुजी करण्याकरिता सरकारने 30,000 रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं. त्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म आपले तलाट्यांकडे भरून दिले होते त्यांचे सुद्धा पैसे काही दिवसामध्ये येतील अशी माहिती स्पष्टपणे कृषी विभागाने दिलेली आहे. आणि एकूण 31,628 कोटीच्या पॅकेज पैकी 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जाणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. त्याच्यामध्ये बरंच सारं वितरण झालेलं आहे आणि फार कमी वितरण बाकी आहे. काही दिवसामध्ये हे संपूर्ण वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.